तर इथे मी गहू काढलेले 7 किलो आणि काहीच घाण नाही. आणि जो पिठाचा डब्बा आहे ना त्याच्यातच मी दळून आणणार. इथे ना धान्यात टाकायच्या पुड्या घ्यायला आलेली, इथे मेडिकल आहे. तर इथे रूममध्ये आली, म्हटलं आता पुड्या टाकू. तुम्हाला पण दाखवते कशा टाकायच्या आहे. आणि इकडे खूप पसारा आहे, तुम्हाला माहिती कलरचं काम चालू आहे. तर जसा वेळ भेटतो तसा खूप पसारा आहे, तो दाखवू शकत नाही. पहिल्यांदा चला कोठ्यांमध्ये टाकून घेऊ. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजले आहे 7:30 आणि मी इथे वैभवसाठी टिफिन तयार करते. तर पोळ्या झालेल्या आहेत, लास्टची पोळी, पोळ्या झालेल्या आहे. इथे अंडा करी करणार आहे आणि इथे भाजी आहे मस्त दोडक्याची, जी आपण करंजाळीच्या बाजारातून आणलेली दोडके ना, त्याची भाजी केली. आणि पोळ्या पण झालेल्या आहे, भात पण झालेला आहे, फक्त आता अंडा करी बाकी आहे. आणि मग नंतर चहा करणार. बाहेरचं वातावरण खूप असं हे झालेलं आहे पावसासारखं. काल तर खूपच पाऊस आला होता, त्याच्यामुळे मग खूप असं मस्त थंड वातावरण आहे छान. खिडकी उघडली का इतकी हवा येते ना, मग बंद करून घेतली, म्हटलं गॅस हे होऊन जातो ना. तर आता इथे पोळ्या करून घेते आणि पटापट अंडा करी मस्त करणार. ते पण मी ह्या मसाल्यामध्ये खूप सोपी आणि इतकी तरी आणि इतकी छान लागते. तर हा मसाला आहे एम मसाले अंडा करी ग्रेव्ही, एम मसालेचा आहे. तर खूप मस्त ग्रेव्ही येते. फक्त कांदा लसूण टाकायचा आणि तो मसाला टाकायचा, हळद आणि थोडीशी मिरची लागली तर मिरची. खूपच छान ग्रेव्ही येते, तुम्हाला नंतर दाखवतेच मी. चला, तर इथे मस्त पोळ्या झालेल्या आहेत. आता पोळ्या ठेवून देते आणि अंडा करी करून घेणार. फक्त विहान आणि वैभव पुरताच अंडा करी करणार आहे. लसूण कुटून घेतला, आता फक्त कांदा लसूण टाकून आणि तो मसाला टाकायचा आहे. एकदम सिंपल आहे.
इथे तेल तापलेलं आहे, कांदा टाकून घेते. लसूण कुटलेला, मस्त फ्राय होऊन देणार. लसूण कांदा मस्त फ्राय होतोय छानपैकी. तर त्याच्यात टाकणार आहे हळद आणि मी केलेली धना पावडर, थोडंसं लाल तिखट, एवढेच मसाले टाकणार घरचे. आणि हा मसाला आणलेला अंडा करी मसाला पूर्ण पूर्ण नाही, अर्धाच टाकेल मी, थोडेच अंडे आहे ना, अर्धा ठेवून देते. मसाले फ्राय झाले, आता रशीसाठी पाणी, तर मीठ टाकलेलं आहे. आणि ना आता उकळी फुटली ना आपल्या रशीला, तेव्हा अंडे सोडणार आणि 5 मिनिट फक्त बॉईल करून घेणार. मग आपली एकदम अंडा करी रेडी होते. तर चला आता मी ना आवरून घेते पूर्ण पसारा आणि इथे मस्त चहा. आता मस्त सगळा स्वयंपाक झालेला आहे माझा. अंडा करी झालेली आहे, म्हणजे होतेच ऑलमोस्ट अंडा करी. दोडक्याची भाजी झालेली आहे, ती पण गावठी दोडक्याची भाजी, भात झालेला आहे, पोळ्या झालेल्या आहे, सगळा स्वयंपाक झाला. आता मस्त निवांत आता चहा पिणार, त्याच्यानंतर मग टिफिन भरणार वैभवसाठी. मग ते गेले ना मग आवरून आणि एक्सरसाइज करणार लगेच.
आणि आजचं माझं गहू पण काढायचे, थोडे पाखडून घ्यायचे, दळून आणायचे. पीठच संपलं आणि मी विकत पीठ आणलं, सिल्वर कॉईन आटा आहे ना तो आणला. तर मग दळून आणायचं आहे पीठ आज. बघू आता दुपारी विहाराने आम्ही जाऊ दळण्यासाठी. आणि बाकी मग तेवढंच आहे. आणि जमलंच तर ना आज येताना हे आणावं लागतील गव्हामधल्या पुड्या. त्या एका कोठीमध्ये टाकल्याच नाही ना मी पुड्या, तर दोन कोठ्यांमध्ये म्हणजे एक कोठीत आणि एक ड्रममध्ये टाकले नाही, तर दोन पुड्या आणावं लागतील मला. बघू आता मेडिकलमध्ये भेटल्यास तर आणेल आज. तर चला आता चहा करते, नंतर मग टिफिन भरायच्या वेळेस तुमच्याशी बोलते. इथे वैभवसाठी टिफिन भरलेला आहे. आता खाली देते ठेवून गाडीमध्ये. तर आता जस्ट माझी एक्सरसाइज झाली, चेहरा वॉश केलेला आहे. आणि ना ह्या मला पिंपल्स येत आहे, ते ऑइली त्वचामुळे होत आहे, तर जातीलच लवकर. तर ऑइली याच्यामुळे होत आहे, मी तोपर्यंत काहीच लावत नाही चेहऱ्याला. तर मस्त एक्सरसाइज झाली माझी आणि माझी एक्सरसाइजची सगळं इथेच आहे साहित्य. तर माझी एक्सरसाइज इथेच रोज होती ह्याच ठिकाणी. मस्त एक्सरसाइज झालेली आहे आणि आता फ्रेश होणार, आंघोळ वगैरे करणार, मग गहू काढणार आणि थोड्या वेळाने दळून पण आणणार, कारण पाऊस पण येईल. बाहेर वातावरण इतकं असं काळोख झालेलं आहे. तर दळून आणेल लवकर, कारण बाहेरच्या पिठाची सवय नाही त्याच्यामुळे. आणि त्या पुड्या पण आणायच्या आहे गव्हातल्या, त्यासुद्धा मी कोणाला कसं माहिती नाही आहे, मला 3-4 कमेंट्स आलेल्या की काय नाव आहे पुडीचं, कसं टाकायची, कशी यूज करायची, तर ते मी सगळं ह्या व्हिडिओत सांगणार आहे तुम्हाला. तर चला आता मी ना मस्त फ्रेश होते आणि त्याच्यानंतर गहू वगैरे काढणार आणि त्यावेळेस बोलते तुमच्याशी. चला तर इथे मी गहू काढलेले 7 किलो आणि काहीच घाण नाही. आणि जो पिठाचा डब्बा आहे ना त्याच्यातच मी दळून आणणार. तर मी मोजले याच्यामध्ये 7 किलो. आता मी याच्यात काढून घेते आणि याच्यातच दळून आणला ना म्हणजे ओतायची गरज नसते दुसऱ्या गोणीतून. तर थोडंसं बघून घेतलं मी, घाण काहीच घाण नाही. थोडंफार दिसलं तर असं काढून टाकते काही, पण काहीच नाही त्याच्यामध्ये खडे वगैरे.
तर इथे बरोबर 7 किलो आहे आणि आता मोजून बघते इथे. तर बघू शकता इकडे येऊन 7 किलो. तर इथे बघू शकता 7.40, तर 7 किलो आहे. तर आता दळून आणते, म्हणजे ठेवून येते की आता झोपली आहे. विहान आणि मी जाऊन पटकन ठेवून येतो आणि मग नंतर घ्यायला जाईल दळण. तर आता हे घेऊन जाते गहू आणि चावी, हा चावी घ्यावं लागेल. चावी तर ठेवून येते आणि त्याच्यानंतर मग कियाराने आम्ही जाऊ घ्यायला गहू. तर मी दळण ठेवलेलं आहे इथे, तर अजून ना चालू नाहीये, तर आता ठेवून जाते, नंतर थोड्या वेळाने घ्यायला येईल. 5:30ला घ्यायला येईल, 6ला घ्यायला येईल. तर चला आता घरी जाऊ. मेडिकल चालू आहे का? हा, इथं चालू आहे. इथे ना धान्यात टाकायच्या पुड्या घ्यायला आलेली, इथे मेडिकल आहे, तर तिथून मेडिकलमधून धान्य टाकायच्या 2 पुड्या घेते. तर बघू शकता इथं हे सेल्फोस तिथून मेडिकलमध्ये भेटतात 80 रुपयाला, म्हणजे एक 40 रुपयाला भेटलेला आहे. चला आता घरी जातो. आता घरी आलो आणि मेडिकलमधून हे पण आणलेलं आहे सेल्फोस. तर ते कसं यूज करायचं धान्यांमध्ये ते तुम्हाला सांगतेच, कोणत्या पद्धतीने की वर्षभर आपल्याला आपल्या धान्यांना कीड जाळं वगैरे काहीच लागत नाही. तुम्ही ना डाळीमध्ये पण यूज करू शकता, तांदळात पण यूज करू शकता आणि गव्हामध्ये पण यूज करू शकता. नंतर बाजरी, ज्वारी, नागली प्रत्येक धान्यात यूज करू शकता हे. तर आता मी जेव्हा टाकेल ना तेव्हा सांगेलच तुम्हाला सगळी माहिती. चला आता ना दळण घ्यायला जाऊ, 6 वाजता जाईल मी. कियारा आम्ही विहान आम्ही तिघं जाऊ. आता विहान मीच गेलो होतो कारण कियारा झोपलेली इथे बघू शकता सोप्यावर. चला बोलते नंतर. तर इथे दळण झालेलं बघू शकता इथे. असं. चला आता मध्ये जाऊ.
विहान, खायचं तुला पाणीपुरी, मसालापुरी? हा यारा तुला? ए, हे बघ, खायची. इथे आम्ही ना दळण घेतला आणि मस्त सुका पाणीपुरी घेतली, म्हणजे सुकी पुरी घेतली, मसाला पुरी. खा बरं, कशी कशी आहे? सुकी घेतलेली आहे. असं ना सुकी पुरी खाऊन झालेली आहे मस्त. आता घरी जातो.
हा, चला बा.
तर घरी आलो आणि पीठ इथं मी ठेवलेलं आहे उघडून, म्हणजे कसं थंड होईल थोडंसं, तर हवेने थोडं थंड होऊन जाईल आणि मग झाकण लावणार. आणि इथे ना दूध पण तापत ठेवलेलं आहे. आता चहा पीत ठेवते माझ्यासाठी. मस्त शेवपुरी खाल्ली, खूप दिवसांनी खाल्ली. आता कधीची मी हरिभाऊची जी पाणीपुरी भेटते ना तिकडेच खाते मी गावात, पण म्हटलं चला आता विहान त्यांना तिथूनच कॅडबरी वगैरे घेतलं, तर खूप असं खाऊशी वाटली, तर मग तिथून शेवपुरीच खाल्ली, पाणीपुरी नाही खाल्ली. कारण पावसाळ्याचं कसं हे वाटतं, थोडंसं भीती वाटते की खोकला वगैरे लागण्याची, तर त्याच्यामुळे मग मी पाणीपुरी नाही घेतली, शेवपुरी घेतली. म्हणजे शेवपुरी नाही, मसालापुरी, म्हणजे एकदम सुकी, त्याच्यामध्ये फक्त थोडासा बटाटा, शेव, मसाले वगैरे असतात, कांदा, कोथिंबीर काय असतं तेवढं असतंच, बस तेवढंच असतं. तर ती घेतली होती, भारी लागली मस्त. आता चहा ठेवते माझ्यासाठी आणि ज्या मी धान्यातल्या पुड्या आणल्या ना त्या टाकून दाखवते तुम्हाला नंतर थोड्या वेळाने. चला तर इथे रूममध्ये आली, म्हटलं आता पुड्या टाकू. तुम्हाला पण दाखवते कशा टाकायच्या आहे. आणि इकडे खूप पसारा आहे, तुम्हाला माहिती कलरचं काम चालू आहे, तर जसा वेळ भेटतो तसा खूप पसारा आहे, तो दाखवू शकत नाही. पहिल्यांदा चला कोठ्यांमध्ये टाकून घेऊ. तर इथल्या कोठीमध्ये टाकलं होतं, इकडच्या कोठीत नव्हतं टाकलं पुड्या. तर इथे एक टाकणार आणि इथे एक टाकणार. तर कोणत्याही मेडिकलमध्ये भेटते ही सेल्फोस पुडी, बघू शकता अशी अशी आहे, 40 रुपयाला भेटते. तर ती कशी यूज करायची तुम्हाला दाखवते. मला भरपूर साऱ्या कमेंट्स आल्या, त्याच्यामुळे म्हटलं दाखवू आज. तर फक्त एक कोपरा इकडचा फोडायचा, ह्या साईडचा फोडायचा, दोन कोपरे फोडलेले आहे मी. मधलं काहीच फोडायचं नाही, मध्ये एक पुडी असे ती फुटली नाही पाहिजे, एकदम वरचं फोडायचं. आणि मुलांची खूप गर्दी चालू आहे बाहेर. आणि डायरेक्ट आता मी गव्हामध्ये मध्ये घुसून देणार याच्यात.
तर मध्ये एकदम घुसून दिलेला आहे. आता हे सुतळीने बांधून घ्यायचंय एकदम. आता मी माझ्याकडे नाहीये इथे, नंतर बांधेल मी. तर याच्यात टाकलेली आहे पुडी आणि याच्यात एक टाकलेली ह्या कोठीमध्ये. आता इथे एक टाकणार ड्रममध्ये. ती पण अशीच फोडायची कोपरे, त्याला टच नाही करायचं, मुलांच्या हाती लागू द्यायची नाही. आणि याच्यात गव्हामध्ये पण टाकून द्यायची ह्या. आता आपले गहू वापरसपर्यंत कधीच खराब होणार नाही, जोपर्यंत आपण वापरू तोपर्यंत. तर इथे मी कोठ्यांमध्ये पुड्या टाकलेल्या आहे आणि तुम्हाला दाखवली मी पुडी टाकून. आज गव्हामधली धान्याला कीड लागू नये म्हणून ती पुडी टाकून दाखवली. तर चला, तर तुम्हाला दाखवलं मी पुड्या कशा टाकायच्या धान्यामध्ये, गव्हामध्ये मी टाकून दाखवल्या की कशा पद्धतीने टाकायच्या आहे. आणि मी हँडवॉश पण करून घेतले, लगेच लगेच हँडवॉश करून घ्यायचे. आणि इथे मी माझा स्वयंपाक पण चालू आहे साईड बाय साईड. इकडे मस्त उडदाचं वरण करते, इथे भात करते, पोळ्या झालेल्या आहेत आणि इथे माझा स्वयंपाक पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आज मी तुम्हाला दाखवलं की धान्यामध्ये आपण पुड्या कशा टाकायच्या आणि कशा पद्धतीने कापून टाकायच्या आणि काय नाव आहे त्याचं. तर त्याचं नाव आहे सेल्फॉस. तर कोणत्याही मेडिकलमध्ये भेटेल तुम्हाला, तिथे फक्त सांगायचं की धान्यामध्ये टाकायला पुडी द्या आम्हाला. मग ते ग्रीन कलरची सेल्फॉस पुडी घेऊन यायची आणि फक्त कोपरे फोडायचे आणि कोठीमध्ये टाकून द्यायची. तुम्हाला तांदळात ठेवायची तांदळात ठेवू शकता, डाळीमध्ये ठेवू शकता, डाळीमध्ये पण कीड लागतं तर डाळीमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. तर अशी आहे पुडी. तर तेच कसं वाटलं ब्लॉग पूर्ण बघायला नक्की सांगा. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.